रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
उगार खुर्द येथे पावसाचं पाणी दुकानात, स्वच्छतेअभावी गटारी तुंबल्याने पाणी रस्त्यावर. उगार खुर्द परिसरात बुधवारी रात्री गारांसह मुसळधार पाऊस झाल्याने बाजारपेठ लाईन लक्ष्मी रोडवरील गटार तुंबल्याने पावसाचं पाणी दुकानात शिरलं. पाणी दुकानातून बाहेर काढण्यासाठी दुकानदारांची तारांबळ उडाली. गावातील गटार वरचेवर स्वच्छ करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
काही दिवसापासून उष्णता मोठ्या प्रमाणात वाढली होती. बुधवारी रात्री 8 वाजता अचानक पाऊस चालू झाला. जोराचा वारा येऊन विजेच्या कडकडाटाने गारासहित पाऊस झाला. वारा जोरदार असल्याने काही ठिकाणी झाडे पडली. विद्युत तारा तुटल्याने विद्युत पुरवठा बंद करण्यात आला होता. काही शेतातील झोपड्यांवरील पत्रे उडून गेले आहेत. परिसरात एक तासात पडलेल्या पावसाची नोंद 65 मिलीमीटर इतकी झाली आहे. इतका मोठा पाऊस पडूनही दुसऱ्या दिवशी उकाडा मोठ्या प्रमाणात होता. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.